नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलवर स्वागत करते. आज मी आले मकर संक्रांती निमित्ताने स्टार प्रवाहाच्या सेलिब्रेशनमध्ये आणि आता आपल्यासोबत एक अशी अपोजिट जोडी आहे, ती म्हणजे tu hi re maza mitwaमध्ये ईश्वरी आणि राकेश. हाय,
Hello, hi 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 hi.
हाय, हॅलो.
कसे आहात तुम्ही दोघं जण?
मस्त, एकदम मजेत.
मजेत.
<laughs>
मकर संक्रांतीच्या पहिल्यांदा तुम्हाला खूप शुभेच्छा. आज भोगी आहे, मग तुम्हाला असं भोगीसाठी जेवण माहिती आहे स्पेशल असतं, तिळाचं जेवण, ते तुम्हाला खूप आवडतं का?
आ, खूप आवडतं असं नाही, पण ते आपण सणानिमित्तच खाल्लं जातं, एरवी वर्षभरात असं खाल्लं जात नाही. त्यामुळे त्या त्या दिवशीची जी मजा असते ती लुटायचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा, त्यामुळे आवडतं, खातो, तसं काही नाही.
तुम्ही दोघं खूप गोड दिसताय.
Thank you.
तू तर आहेसच. तू नाही.
अच्छा, तू आहेस, मी दिसतोय.
तर
नाही बरोबर आहे, ठीक आहे, ती आहेच, मी आज दिसतोय
तू हँडसम, तू गोड कसा, तू हँडसम दिसशील ना.
का? हे काय कॅटेगरायझेशन नाही, दिसू शकतो गोड, पण नाही, ठीक आहे, ती आहेच, यात काही निर्विवाद आहे, ती आहेच, त्यामुळे
पहिलं तू लुक बद्दल काय सांगशील तुझ्या?
माझं असं काही ठरलेलं नसतं आणि जे असतं ते मी माझं मीच करत असते. मी कधी कोणाकडून करून घेत नाही. मी माझं जे मला वाटतं ते मी करते. माझं सगळं अ, माझ्याकडे आहेत बरेच वेगवेगळ्या स्टाईलचे कपडे आहेत. मला खूप आवड आहे कपड्यांची, त्यामुळे मी घेऊन ठेवलेले आहेत. त्यामुळे अ, संक्रांतीसाठी, वेगवेगळ्या सणांसाठी जे काही विशेष असेल ते सगळं माझ्याकडे आहे. त्यामुळे ते मी बरोबर आदल्या दिवशी सगळं तयारी करून ठेवते. उद्या जायचंय, ओके. <chuckles> हो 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 हो.
म्हणजे हा लुक तू स्वतः स्वतःचा केलायस, किती भारी वाटत, असं वाटतं स्टायलिश नाही केलाय हा लुक.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. <laughs>
ती आहे स्वतः एक स्टायलिस्ट, म्हणजे स्वतःच करते ना आपण, प्रत्येक जण असतो ना
खरं? अच्छा, हा
Yes yes
असं. मग
बरोबर. दादा तुझ्या लुक बद्दल काय सांगशील?
काय लुक आहे
तरी पण एक कुर्ता, शूज.
मला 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 सांगितलेलं तू काळं काहीही घाल, आता सण आहे, काळं घालायचं, काळा कुर्ता, आणि खाली सगळ्यात कम्फर्टेबल मी डेनिम्स मध्ये असतो म्हणून डेनिम्स घातले, आणि मी सगळ्यात कम्फर्टेबल शूज मध्ये, नाही बेसिकली ज्याच्यात सगळ्यात कम मी कुर्त्यात कम्फर्टेबल नसतो, मला अजिबात कुर्ता हा प्रकार कम्फर्टेबल वाटत नाही, मला टी शर्ट्स हे सगळ्यात कम्फर्टेबल वाटतात, पण अर्थात ते घालून नाही येऊ शकत.
अच्छा,
तर वरती जर का जे आपल्या कम्फर्टचं नाही आहे, निदान खालच्या दोन गोष्टी आपल्या कम्फर्टच्या असाव्यात या विचाराने घातलेलं आहे, बाकी काही त्यामागे विचार नाहीये.
बरोबर. म्हणजे कुठून तरी कम्फर्ट झोन थोडं थोडा शोधायचा.
हो हो अर्थात असलाच पाहिजे, प्रत्येकाने शोधलाच पाहिजे, कम्फर्टशिवाय काही नाही जगात.
<laughs>
बरोबर. आता सिरियलमध्ये मकर संक्रांती निमित्ताने काही स्पेशल येणार आहे का, किंवा काही ठसके येणार आहे का, ट्विस्ट येणार आहे का, आणि प्रेक्षक ज्याची आतुर असतील?
नाही, मकर संक्रांती निमित्त असं काही येणार नाही, कारण त्याची दोन कारणं, म्हणजे आमची सिरियल आत्ताच सुरू झाली, म्हणजे आत्ताशी म्हणजे आज मकर
हो
अठरा सतरा अठरा.
संक्रांतीच्या दिवशी आज विसावा भाग प्रदर्शित होतोय, तर तेव्हा आमची जी मूळ कथा, मूळ कथानक जे आहे ते आत्ता कुठे आम्ही ते सीडिंग करतोय, त्यामुळे आत्ता ती अजून वेळ आली नाही आहे जिथे सणांभोवती आम्ही एपिसोड्स बांधू किंवा काही.
हो बरोबर.
हे जेव्हा रुजेल सगळं त्यानंतर येणाऱ्या सणांमध्ये कदाचित ते साजरे केले जातील. तर त्यामुळे आत्ता तरी मालिका जस्ट सुरू झाल्यामुळे जे मूळ कथानक आहे ते अजून प्रेक्षकांपर्यंत पूर्णपणे पोहोचवायचा प्रयत्न करतोय. प- प्रत्येक पात्र अजून कळतंय प्रेक्षकांना. सो आत्ता तरी या वर्षी तरी मकर संक्रांतीनिमित्त वेगळं असं काही येणार नाहीये. त्या कथानकाला धरून ज्या ज्या गोष्टी घडणं अपेक्षित आहे ते घडणार.
ओके, आपण आता एक हेक्टिक स्केड्यूलमध्ये आलोय सगळेच जण, त्यामुळे आपण आपलं बालपण हळूहळू सोडलंच असेल, त्यामुळे अ, एखादी एक आठवण असते की आता हा सण आलाय आणि मला ते हे आठवतं आणि मला हे पुन्हा जगायचं आहे, किंवा आपण म्हणतो की अरे हे मिस आउट होत जात आहे, हे असं तुमच्या लाईफमधला कोणती अशी गोष्ट आहे की तुम्ही मिस आउट करताय?
असं वाटतं आता की अ, अ, कामानिमित्त इथे राहतीये तर ऑफकोर्स फॅमिली मिस करतीये, कारण घरामध्ये छान अ, गोष्टी असतात, हळदी कुंकू असतं, घरचं आज भोगीचं जेवण घरी होतं, ते इथे नाही आहे सगळ्या गोष्टी. तर परत एकदा ते एन्जॉय करायला आवडेल की हळदी कुंकू घरातलं, अ, बायकांना बोलवून ते वाण देणं, ते सगळं एन्जॉय करायला परत एकदा खूप आवडेल.
दादा तुला?
अ, मी मगातपासून अनेकांना हे सांगितलं की लहानपणाची एक आठवण म्हणजे मी जिथे राहतो तिथे अ, त्या सोसायटीत एक शंभर एक कुटुंब राहतात अ, आणि लहानपणी आम्ही सगळी लहान मुलं प्रत्येक घरात जाऊन तिळगुळ द्यायचो, तिथे पाच दहा मिनटं वेळ घालवायचो, त्यानिमित्ताने त्या घरातल्या सगळ्यांना भेटणं व्हायचं. आणि आमची खूप जुनी सोसायटी आहे, पासष्ट वर्ष जुन जुनी सोसायटी आहे. सो असे तीन पिढ्यांपासून ओळखीचे लोक आहेत. पण हे सगळं मी सांगतोय ते वीस एक वर्षांपूर्वीचं आहे. अं, म्हणजे दोन हजार दोन हजार एक या सालांमधलं मी सांगतोय हे सगळं आम्ही करायचो. सो या गेल्या वीस वर्षात अनेक अ, कुटुंब सोडून गेले आहेत. काहींचं घर बंद आहे, परदेशात असतात, वेगळ्या शहरात असतात, काही नवीन कुटुंब राहायला आले आहेत जी अर्थात ओळखीची आहेतच. पण तेव्हा या सणांच्या निमित्तानं जर प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांच्याशी ओळख होणं आणि बोलणं असायचं ते कुठेतरी मिस करतो. आणि मला वाटतं ती खूप चांगली पद्धत, म्हणजे जसे आपण मोठे होतो तशा अ, बऱ्याच चांगल्या गोष्टी सुटत जातात आपल्याकडनं, त्यातली ही एक गोष्ट मला वाटते. त्यामुळे मला आवडेल की अ, मी त्या वय- त्या काळात जे माझे लहानपणीचे मित्र होते ते आम्ही सगळे मिळून, जे आत्ता सगळेच आपापल्या तिशीत आहोत, ते सगळे जरी या प्रत्येक घरांमध्ये गेलो या सणाच्या निमित्ताने आणि प्रत्येक कोण नवीन आले, जुन्यांना नव्याने भेटलो परत, तर ती गंमत असेल असं मला वाटतं. अनेकांचे मोठे होऊन लग्न झाले आहेत, बाहेरनं काही सुना आल्या आहेत आमच्या सोसायटीत ज्यांच्याशी अशी ओळख नाही. सो ही गोष्ट मला वाटतं मला जगायला आवडेल पुन्हा एकदा, की ती गंमत होती त्या त्या सणाची जी आता मिस करतो कुठेतरी.
<laughs> किती छान. म्हणजे आम्ही तर नाहीच केले, आमच्या वयातल्या लोकांनी हे सगळं नाही एन्जॉय केले, कारण आम्ही जेव्हा असे मोठे होत गेलो ते आम्हाला लगेच सुटत गेलं आमचं, पण तुम्ही ते खरंच तुमच्या ट्वेंटीज पर्यंत एन्जॉय केल्यात गोष्टी आणि ते खरंच तुम्ही मिस करते. आम्हाला सुद्धा जगायला आवडेल तशा गोष्टी. आता आपण मकर संक्रांतीला स्पेशली तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतोच, पण तुम्ही दोघं एकमेकांना काय गोड बोलाल किंवा तुमच्यामधली एखादी गोड गोष्ट अशी आवडते?
मला असं वाटेल मी शरूला इतकंच सांगेन की तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं वेगळं सांगायची गरज नाही. अं, शरू एनिवे खूप गोड बोलते, खूप गोड मुलगी आहेच आणि खूप गुणी अभिनेत्री आहे आणि खूप गुणी मुलगी आहे, जितकं मी तिला ओळखतो त्यावरनं मला असं वाटतं. त्यामुळे अं, हा तिळगुळ घे आणि जशी आहे तशीच राहा असं मला तिला सांगायला आवडेल. अं, खूप छान आहे त्यात बरेचदा आपण वेगवेगळ्या लोकांबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी काम करता करता मोठे होता होता आपला स्वभाव, आपल्या बोलण्याची पद्धत, वागणं बदलत जातं आणि आप नकळत बदलत जातं ते. आणि कधी ते चांगले बदल असतात, कधी नसतात. पण मला असं वाटतं ज शरू आत्ता जशी आहे, तिने जशी आहे तसं राहण्याचा प्रयत्न करावा हा तिळगुळ घेऊन, असं मला वाटतं.
नक्कीच.
किती गोड. ताई, तुला काय वाटतं दादाबद्दल अशी एखादी स्पेसिफिक?
<laughs> दादा.
अरे आमचं
तुला ताई म्हणाली ते नाही आठवलं, <laughs> ते नाही पकडलंस का? तुला पण ताई म्हणाली. <laughs> ताई
<laughs> ओके. मला खरंच काही आता असं, हा, मला एक वाटतं की मला ना ह्याच्यासारखं तो जसा त्याच्याकडे जेवढी मित्रमंडळी आहेत ना, त्याचं जे एक सर्कल आहे, मला तर ते एक्सप्लेन नाही करता येत आहे.
म्हणून ना काय तुला जसं जमतंय तसं
एक मिनिट.
<laughs> चालेल चालेल.
<laughs> हां,
मी हे करेन, म्हणजे तू बोलायला त्याला
म्हणजे तो असा आहे की तो पटकन सगळ्यांना सामावून घेतो.
ओके.
त्याची ही एक खूप छान बाजू आहे. म्हणजे इतकं सगळ्यांना कम्फर्टेबल करतो. हा हा एक्स्ट्रोवर्ट म्हणण्यापेक्षा छान मिळून मिसळून राहणारा आहे तो.
एक्स्ट्रोवर्ट आहे का तू जास्त?
आणि असं मी आहे थोडी, पण जास्ती नाही आहे अशी, तर मलाही तसं व्हायचं आहे. मला असा माझा मित्र परिवार हवा आहे जसा अशूचा आहे खूप सारा, म्हणजे त्याचे वेगवेगळे ग्रुप आहेत, तसाही मित्र परिवार हवा आहे. आणि मला वाटतं की आता अशू आयुष्यात आलाय माझ्या, तर त्याच्यासारखे त्याच्याकडे जसे मित्र परिवार आहे तसा येईल हळूहळू.
होतच राहतील, बरोबर. ऑलरेडी होतोय की, म्हणजे आता या सिरियलच्या निमित्ताने ऑलरेडी नवीन एक ग्रुप होतोय तसं होच.
येस येस. आता आमची ओळख झाली आणि नवीन एक ग्रुप तयार झाला. Yes yes.
किती छान. म्हणजे तुला असं त्याच्याकडून ती गोष्ट शिकायची की आपण कसे अं, पट
राहिलं पाहिजे सेटवरती, आपण कसे राहिलं पाहिजे, कुणाला कसा मान द्यायचा आहे, कुणासोबत कसं वागायचं आहे, हे सगळंच त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे. अगदी अभिनयापासून ते नॉर्मल आयुष्यात कसं वागलं पाहिजे, काय सेटवरती कसं राहिलं पाहिजे, कुणाशी कसं बोललं पाहिजे, कुणाला कसा मान दिला पाहिजे, सीनमध्ये कसं राहिलं पाहिजे, हे सगळं त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
पण पण मी तुला खरंच सांगतो, आता ही सगळे बोलतेय म्हणून नाही, पण एक्झॅक्टली मी हेच म्हणलं, ती आहे तशी राहा राहा हे मी जे सांगितलं ना, कारण हे सगळं ती पुरेपूर करते. तर तिला हे वाटतं की आपल्याला हे जमावं, पण मला असं वाटतं की त्यात वेगळं काहीच करत नाही. शरू जशी आहे तशी खरी राहते, खरी वागते सेटवर. मीही तोच प्रयत्न करतो. सो आपण जसे आहोत तसे राहिलो तर काही विचार करायची गरजच नाही आहे ना. म्हणजे मी असं आहे तर मी असं आहे, तू वेगळं ठरवून वागायला लागलीस की झालं, मग काही हेच नाही होत.
<chuckles> <laughs>
त्यामुळेच मी म्हटलं तिने सुद्धा आहे तसं राहावं. मला वाटतं त्यामुळे ही कमाल भट्टी जमली आहे. ते असे सगळेच लोक, अभिजित पण खूप गोड मुलगा आहे आमच्या सिरियलला, जो अर्णव म्हणजे आहे आपला, तो मधुरा आहे, हो मधुरा आहे, स्वातीताई असतील, सुरभी आहे, सगळेच, शेखर दादा आहे, शेखर फडके, हे सगळेच खूप आत्या आहेत.
येस येस. हो हो. असा काम करतो तो, जरी तसा दिसत असला तरी सुद्धा तो स्क्रीन. हा,
संजीवनी साठे ज्या आहेत, त्या पण खूप इतक्या ओपन आणि छान मस्त दिलखुलास बाई आहे ती.
संजीवनीताई, रुपल.
त्यामुळे खूप छान सगळे आहेत तसे राहतायत, वागतायत आणि त्यामुळे खूप छान ऊर्जा आहे सेटवर, चांगली पॉझिटिव्ह एनर्जी आहे सेटवर.
पॉझिटिव्हिटी खूप खूप. येस.
आता सिरियल नवीन असल्यामुळे तुम्हाला एक अ, वेगळा अनुभव येत असेल, लोक वेगळी, सगळी अ, गोष्टी वेगळ्या, सगळे आपल्या सोबतचे वेगळे. तर मग तुमच्यासोबतचा असा सध्या घडलेला कुठला गोड किस्सा आहे का,
आठवावं लागेल, म्हणजे असं काही मला पटकन आठवत नाही.
किंवा असा वेगळा किस्सा किंवा असा नॉर्मल एक की हसायला लागलेत अचानक सगळे त्या गोष्टीवरती?
तुला आठवतं का?
<chuckles>
नाहीये का सध्याचा असं?
नाही, असं गोड किस्सा असं नाही. म्हणजे आता काय आहे सध्या, म्हणजे हा किस्सा किस्सा नाही आहे, पण मला या गोष्टीची खूप गंमत वाटते की कशा काय निमित्ताने लोक एकमेकांबरोबर बॉन्ड करायला लागतात. तर त्याच्यातला कॉमन थ्रेड मला वाटतं आमच्या सगळ्यांमधला जेवण हा आहे.
हा.
तर एक एक सगळेच सेटवरती येणारं जेवण सोडून आम्ही बाहेरनं एक डबा मागवतो. तर ती एक खूप मोठी प्रोसेस आहे. ते जे डबेवाले दादा आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्यापर्यंत ती ऑर्डर पोहोचवणं आणि ती ॲक्च्युली सेटवर वेळेत येणं हा एक मोठा कार्यक्रम असतो.
<laughs> टास्क आहे.
पण म्हणजे हे मी का सांगतोय, हा किस्सा म्हणून नाही, की खूप बारीक छोट्यातल्या छोट्या गोष्टींवर आपण पटकन एकमेकांबरोबर बॉन्ड करू शकतो.
<chuckles>
तसं तसं माझं आत्ता म्हणजे मी शरूबरोबर सीन्स झालेले, अभिजित बरोबर झालेले, आत्याबरोबर माझा आत्ता रिसेंटली पहिला दिवस होता शूटचा. म्हणजे आमच्यात हाय हॅलोही झालं नव्हतं. म्हणजे सकाळी फक्त आले गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, म्हणजे ओळखही नाही झाले. मी संजीवनी साठे वगैरे पहिल्यांदा आम्ही दोघं एकत्र भेटतोय आणि त्यांनी पहिला प्रश्न मला त्या मेकअप रूममध्ये गेल्या, बाहेर आल्या, तुझा डबा सांगायचा आहे, हा पहिला प्रश्न होता त्यांचा. आणि मला मला झालं की हे किती छान आहे, किती कमाल आहे की बाकी सगळं सोड, हाय हॅलो मी हे, तू काय करतोस, कुठे राहतोस, हे सगळं नंतर तुझा डबा सांगायचा आहे.
<laughs> तुझं डबल <laughs>
आणि मी म्हणलं हो, जे काय मागवायचं असेल ते सांगायचं आहे माझं.
मला <laughs>
मला खूप मस्त वाटलं हे की म्हणजे किती आपण माणसं खरं तर खूप खूप अल्पसंतुष्ट आणि समाधानी असतो इनहेरेंटली.
हो,
आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टी पुरेशा होतात एखाद्या बरोबर पटकन काहीतरी कनेक्शन व्हायला.
येस.
तर ते मला म्हणजे त्या दिवशी आम्ही पहिल्यांदा एकत्र शूट केलं, त्यांनी तो डबा सांगणं आणि त्या दिवशी त्या घरी जाताना माझ्याच बरोबर आल्या आणि मी खूप गप्पा मारल्या. सो आम्ही एकच दिवस एकत्र काम केलं, पण आम्ही इतक्या <laughs> गप्पा मारल्या त्या दिवशी, तर मला असं मजेशीर वाटलं ते सगळं, खूप मजेशीर वाटलं.
<chuckles>
म्हणजे किती भारी. खरं म्हणतात म्हणजे लोकांच्या पो- अ, मनापर्यंत जाण्याचा मार्ग पोटापासून असतो.
हो, येस, येस.
<laughs> म्हणजे अच्छा, आता म्हणजे असं झालं की ओके तुझ्यासोबत ओळख काढायची, चला खायला जाऊया, <laughs> म्हणजे पटकन बॉन्ड क्रिएट होतो एक असा. तू गायिका आहेस हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि आता खूप वेळा गाणं ऐकलंय तुझं, पण तरी पण आता प्रेक्षकांसाठी एक छान गाणं गाणं.
पण आज मकर संक्रांतीचा वय की वेगळं, कारण का मकर संक्रांतीचा आजच्या दिवसात ती खूप वेळा गायली.
खूप गायलंय.
खूप वेगळं सुद्धा चालेल, कारण मी पण ऐकते आल्यापासून ते ते
करेक्ट.
हा.
एकच गाणं गुणगुणत होतीस.
शरू काहीतरी वेगळं कशावरनं तरी
वेगळं गाणं
काय सांग तरी.
होऊन जाऊ दे.
आवडीचं.
एखाद तुझं आवडतं.
नवीन वर्ष सुरू झालंय, खूप जुनं गाणं आहे, तर त्याच्या दोन ओळी म्हणते.
हा.
कनेक्शन काय? नवीन वर्ष सुरू झालंय त्याच बद्दलच आहे.
नवीन वर्ष सुरू झालंय त्याबद्दलचं गाणं आहे.
नवीन वर्ष सुरू झालंय, खूप जुनं गाणं आहे, त्याच्या दोन ओळी गाते गाणं त्या निमित्ताने.
सुरू झालंय, खूप जुनं गाणं आहे पण हा म्हणजे नवीन वर्ष सुरू झालंय पण त्या निमित्तानं गाते, पण हे खूप जुनं गाणं आहे.
हो.
नवीन आले साल आजला, उजेड पडला नवा, उजेड पडला नवा, दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा. नवीन आले साल आजला, उजेड पडला नवा, उजेड पडला नवा, दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा.
वा,
वा, किती गोड गाते ग तू, तुझा आवाज खरंच सुंदर आहे. मला तुमच्यासोबत गप्पा मारून खूप मजा आली
Thank you, thank you so much.
thank you so much.
आणि आपण असेच भेटत राहू, असेच छान छान Interviews घेत राहू.
Yes.
तुम्हाला शेवटी प्रेक्षकांना काय सांगावं वाटेल?
प्रेक्षकांना हेच सांगू की आम्ही नवीन नवीन मालिका सुरू झाली आमची, आत्ताशी कुठे वीस भाग होत आहेत, आत्तापर्यंत तुम्ही ते बघत आहातच. मालिका नवीन आहे, वर्ष नवीन आहे, नवीन वर्षातला पहिला सण आहे, तर ह्याचं औचित्य साधून अजून आमची मालिका बघायला सुरुवात केली नसेल तर हॉटस्टारवर सगळे एपिसोड आहेत, तिथे हे सगळे बघा आणि एकविसाव्या एपिसोडपासून बघायला सुरुवात करा दणदणीत. आणि या आधी जसं हिच्यावर, माझ्यावर, आमच्या आधीच्या मालिकांवर भरभरून प्रेम केलंय तसंच याही मालिकेवर करा. आणि तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.